तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. न्यू इंडिया बँकेचे हजारो खातेदार हादरले, 6 महिने पैसे काढण्यास मनाई. आरबीआयने प्रशासक नेमला, 2436 कोटी रुपयांच्या ठेवी संकटात. मृताच्या संपत्तीवर नॉमिनीचा अधिकार नाही, हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय. वारसदारच असतात हक्कदार. नॉमिनी अधिकृत वारसदार नसेल तर त्याच्या मृत व्यक्तीच्या संपत्तीवर कोणताही अधिकार नसतो. अशा संपत्तीचे खरे हक्कदार मृताचे अधिकृत वारसदारच असतात आणि त्यामुळे संबंधित संपत्ती वारसदारांमध्ये सारख्या प्रमाणात वितरित करणे आवश्यक आहे, असा महत्त्वपूर्ण निर्णय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिलाय. अखेर सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतल्याचं मान्य केलंय. मी कधीच राजीनामा मागितला नाही, सुरेश धस यांचं वक्तव्य. राज्यात लवकरच होणार लव जिहाद विरोधी कायदा समिती स्थापन, सक्तीचे धर्मांतरही रोखणार. ममता कुलकर्णी पुन्हा महामंडलेश्वर, 4 दिवसात युटर्न, किन्नर आखाड्यानं राजीनामा फेटाळला. 2025 मध्ये तिसरं महायुद्ध अटळ, कोरोनाचे अचूक भाकीत करणाऱ्या ओझुला यांची भविष्यवाणी, राजकीय पातळीवर उलथापालथ होणार. मराठी माणसाने मराठी माणसाचा सत्कार केल्याने एवढी पोटदुखी का? एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला. हल्ली भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाहीत, आम्ही तर पीक विमा देतोय. माणिकराव कोकाटेंचे वादग्रस्त कोकाटणे, तर 1 रुपयात विमा देऊन उपकार करत नाही, अंबादास दानवे यांची टीका. 171 गावांभोवती नायट्रेटचा फास, युरियाचा अतिवापर घातक, खतांच्या वापरात जळगाव राज्यात अव्वल. 100% गोरगरीब मराठ्यांच्या काळजावर वार केलाय सुरेश धस धनंजय मुंडे भेटीवर मनोज जरांगेंची संतप्त प्रतिक्रिया. मंत्री धनंजय मुंडेंना राष्ट्रवादीत मानाचे पान आणि अभय सुद्धा, पक्षाध्यक्ष अजित पवारांकडून कोअर ग्रुपमध्ये समावेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर, हेलिकॉप्टर हेलिपॅडवर उतरताना ड्रोनने घिरट्या घातल्याने एकच गोंधळ उडाला. अमेरिकेतून आणखी 119 हिंदुस्थानी हद्दपार, आज स्थलांतरितांचे दुसरे विमान अमृतसरमध्ये उतरणार. फेब्रुवारीच्या तापमानात 121 वर्षात 0.74 अंशाने वाढ. यंदा फेब्रुवारी अखेर पारा 40 अंशावर जाणार. मार्च महिन्यात उष्णतेच्या लाटा तीव्र होणार. बॉक्स ऑफिसवर छावा चित्रपटाची हवा, मोडले रेकॉर्ड, पहिल्या दिवशी केली 11 कोटींची कमाई. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.